महाराष्ट्र राजपत्रित नागरी सेवा संयुक्त पूर्व परीक्षेच्या दोन हजार तेवीस सालच्या नवीन अभ्यासक्रमानुसार नऊ पदांसाठी उपयुक्त दी LOGIC BOOSTER. या पुस्तकाचे वैशिष्ट्य म्हणजे हे पुस्तक तुमच्याबरोबर बोलणार आहे. यामध्ये कठीण वाटणाऱ्या काही प्रश्नांना व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही एक्सप्लेन केलेले आहे. एखादी संकल्पना काय आहे, हा प्रश्न विचारण्यामागे भूमिका काय आहे, यावेळी असा प्रश्न विचारल्यानंतर विद्यार्थ्यांनी काय भूमिका घेतली, तेव्हा प्रश्न बरोबर आला किंवा चुकला, या सर्व बाबी तुम्हाला या पुस्तकामध्ये दिलेल्या युट्यूब व्हिडिओच्या लिंकमधून समजून सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि हीच गोष्ट या पुस्तकाला बाकीच्यापेक्षा आणखी वेगळी बनवते. तसेच अभ्यासक्रमानुसार आयोगाच्या मागील वर्षाच्या प्रश्नांचे विषयानुसार उपघटकांमध्ये मायक्रो लेवल विश्लेषण, संबंधित विषयाच्या प्रश्नांना चालू घडामोडीचा संदर्भ. दिवसेंदिवस वेगवेगळ्या परीक्षांचा कट ऑफ वाढत आहे, त्यामुळे प्रश्नाच्या संदर्भावरून स्पष्टीकरणासोबतच प्रेडिक्शन आणि चौकटी बाहेरच्या प्रश्नांना आपण कशा प्रकारे लॉजिक किंवा अप्रोचच्या आधारावर सोडवायला हवे यावर सखोल विश्लेषण करणारे हे पुस्तक आहे. तसेच चार्ट्स आणि मॅप्स यांचा आकलनासाठी समावेश. नव्याने अभ्यास करणाऱ्या परीक्षार्थींनाही पहिल्याच वाचनात समजेल अशा मुद्देसूद आणि सोप्या भाषेत या पुस्तकाची मांडणी केली आहे. अल्पावधीतच विद्यार्थ्यांच्या विश्वासार्हतेला पात्र ठरलेले असे एकमेव पुस्तक. लेखक अविनाश उषा राजेंद्र शितोळे, संपादक दिलीप शिला लक्ष्मण घाटेकर, माजी सहाय्यक आयुक्त महानगरपालिका. तर आजच हे पुस्तक you twenty seven ॲपवरून ऑर्डर करा.